आणि खेळी मेळी संसार खेळी मेळी नाही. अगं बघा ग, लग्न झाल्यावर एक 12 महिने चलतो खेळी मेळी. रोज एकाच्या घरी भांडणं, रोज बी असं एक दिवस नाही असं की यायचं भांडणं नाही घरात. एकाची पत्नी गेली माहेराला, ते बसलं दारी. आता शेजारीच असल्यामुळं ते आलं, लय मस्त आहे तुमचा जोड, कहा पाहतो तुमच्या घरातून हसूच, आमच्या घरात तर बापा दांगडच, कशामुळं भांडती म्हणे, काही लागत नाही तिला निमित्त, आणि कहा पहा तुमच्या घरात. ती म्हणे तुला कळालंच नाही त्याचं वर्म. म्हणे काय कवा पाहता हसत होता तुम्ही दोघं बी. तसं नाही तो आता ती गेली म्हणून सांगतो तुला काहून हसत होतो आम्ही, तर काय कारण आहे म्हणे सांग ना मग. आता हाय तर दोघंच आपण ऐकायला दोघंच, तो घराणं मी ऐकून माहो घराणं तर सांगितलं मी तुला काय आहे तर. ते म्हणे काय नाही, तिच्या हातात जे पडल ते फेकून मारते म्हणे, काही असू फेकून मारते. हुकलं की मी हसतो, हुकलं की आणि लागलं की ते हसत, हे असं आहे म्हणे आमचं. नाही कळालं पण तुम्हाला यायला लवकर कळत नाही. तसं हसू आहे संसारातलं, उगाच आपलं जरासं असतं, नावच आहे त्याचं भौलं. कशावर बसलेले असते ते? तुम्हाला भौलं का नाही कोण आता भौलं का उतलंय? हा? अरे उतलंय, नुसतं भौलच नाही, साऱ्या अंगाला उतलंय तुमच्या. म्हणून ध्यानात घ्या, लक्षात घ्या ह्या गोष्टी. म्हणून संसारात काय हसू आहे, म्हणून म्हाताऱ्या माणसाचे हसू संपलेले, हसू उडाले. असे लेकरं जर हसू लागले ना, ते म्हणजे काय झालं हे जडायला सहन होत नाही त्याला. काय हसणं हे प्रकृतीला साधक आहे का बाधक आहे? तुम्ही जितकं हसताल तितकं निरोगी राहाल, पण तुमचा हसूच उडालय. हे तुमचा हसूच उडालय, गुम झालं तुमचा हसू, चट हारून बसले ना तुम्ही. अंकीस लय डाव टाकले, तुमच्याकडून एकच डाव नाही पडला, सगळे डाव फेल. म्हणून ध्यानात घ्या, म्हाताऱ्या माणसाचे हसू संपलेले, चट हारून बसलेले, ते असे खिन्न चिंता करीते, चिंता सारखी, कसं होईल काय होईल, कसं काय नाही होणार तो. आता तू डायरेक्ट जाणार मसन वाट्या, फुकणार लोक नेऊन तुला, दम धरा असा.
हा. ध्यानात घ्या या गोष्टी. आणि म्हणून संसारात आनंद नाही, काही मिळू द्या, आनंद आहे परमार्थात. तुम्ही आम्ही खेळी आणि पुन्हा खेळी मिळी नाही परमार्थ. उग रुसा फुगीचा नाही, त्याला लई येतं आणि याला ते तर करताही पाहत नाही, कोणालाच काही येत नसतं. काहीच कोणाला येत नसतं. तुम्ही आम्ही खेळीने मिळीनं चालायचं असतं. खेळी मेळीचा परमार्थ असतो. एकूण एकाला सहाय्य करायचा असतो, एकूण एकाला पूरक. बघा, भजने महाराजाला पूरक असावं आणि महाराज भजन्याला पूरक असावं आणि भजनाला महाराजाला वाजिणारा पूरक असावा. वाजिणारा एकीकड, गाणारा एकीकड, महाराज एकीकड, दांगडूच सगळा. एका ठिकाणी कीर्तन माझे 2 तास असते कीर्तनाला. आळंदीहून आणलेले. सारी गमप, सारी गमप, अर्धा तास. निसा, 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 काय निसान, काय सांग, काय सांग. अर्धा तास मागून मीच म्हणलो आता, मी जे इठल करतो. साऱ्या रात सारी गमप. हे असं कुठं असतं का? अहो, भजना बघा, कीर्तनाला पूरक असावा. कोण? भजनी. आणि मृदंगे बी पूरक असावा. तर मग त्याच्यात ब्रह्मरस तयार होत असतं. सगळं पूरक असलं, स्वयंपाकाला सगळं बरोबर असलं की चवदार स्वयंपाक होत असतो. हा? टेस्टेड होत असतं, मग खाणारा मस्त खात असतो. हा, मग बाई बी सुगरण असा, उदार असा, आणि जेवणारा बी रसाज्ञ असा, जोड लागतो ना देव. बाई गण सुगरण आहे पण उदार नाही, किंवा उदार आहे तर सुगरण नाही, कशाचा सत्यानाशच करतो. खीर केली त्याच्यात इतका हिंगो टाकला तू. सुगरण बाई खिचा नाश केला, हिंग तो घातला. हिंग टाकू नाही का असा बचक्याने टाकू नाही. येडी हळद आणि कोड्याशाचा नाश. वरण करायचं सांगितलं त्यांनी, करपलं वरण, पिवळं नाही, पिवळं ठमक वरण कर. म्हणे, मग करते मी. आणि टाकलं तिकडं वरण, बसली इकडं बाहेर जाऊन. राख झाली त्याची, करपालं ते. पाणी टाकलं, लागली हाटाला, काळं झर ना. गाडगच होत हळदीचं. धर टाक, गोटेव, धर टाक, गोटेव. पिवळं होऊस तर हळद टाकली. कशात? येडी हळद, ते नवरा होते येडी हळद. कोड्याशाचा काय केला? नाश केला. अरे तसं नसून ही भजन सगळ्याला पूरक असा. गाणारे बी, वाजिणारे बी, श्रोते तसेच असा. हे नाही तर लागले.
हेंदऱ्याचे भरिता कान, भोकरीते हले मान, भोकरीते हले मान,
भोकरीते हले मान.
असंच भागवत लावलेलं होतं आणि भागवतकार होता दाढीवाला, जटान दाढी. आणि बळच बायकून नवऱ्याला आणलं, बाबा चला ते घरी काय बसले, ते रडू लागले घरातच, कारण की त्याचा बोकड्या नेला होता 5000. इतकी दाढी होती त्या बोकड्याने, ते मेलं होतं. त्याला वाटलं आपण जावं भागवताला आणि यांनी घरी काय करा, म्हणून बळच त्याला नादी लावून कुठं आणलं? भागवताला आणलं. आणि ते महाराजाच्या पुढेच बसलं बघा. पाहिल्याने तर महाराजाकडं पाहिलं, बरोबर बोकड्या ध्यानात आला त्याच्या. अशी दाढी होती मग ह्या बोकड्याला बी बाप्पा. महाराजाची दाढी तशी, तशीच माझ्या बोकड्याला बी काय होती? दाढी होती. लगेच त्याच्या डोळ्यातून पाणी. महाराजाची नजर त्याच्याकडे जाणं आणि त्याच्या डोळ्यातून खळखळ काय येणं? पाणी येणं. महाराजाला वाटलं काय भाविक माणूस सापडला. महाराज त्याच्याकडे पाहून सांगायलेत ना मग. कोणाकडं? ते त्याच्या डोळ्यात पाणी आलं. महाराजाला काय माहिती याच्यात काय मिळेल मागं, हे काऊन रडाले, कशामुळे आलं इथं, काहीच माहित नाही त्याचा इतिहास. मग महाराजांनी सांगितलं, अरे ह्याच्यात पंचमहाभूताचं असं करून वर. आणि त्याचा आदल्या दिवशी 5000ला माहित होता बोकड्या. म्हणजे महाराजाला कसं कळालं बापा? ते महाराज पंचभूत कशाचं काय आलं त्याच्यात, ते बोकड्याचं भूत शिरलेलं टपून घ्या. 5000ला मागून म्या दिला, त्यांनी 4000ला मागितला, मी 5000. एका हजारामुळं काय तुटला? सौदा तुटला. महाराज मग मागून म्हणते, नाही नाही रे, पंचमहाभूताचा नाही, चारच दे येतं. स्थूल सूक्ष्म कारण महाकारण. ते म्हणे 4000, ते म्हणू लागले, मी 5000 म्हणू लागलो. याच नजर सगळी कशावर?
मागून तर ते पुन्हा मेल्यावर बी 3000 देऊ लागले, तरी चंडाळाने द्याला नाही. ताजा ताजा मग प्रेम असल्यामुळं मी ते 3000. महाराज म्हणले, अरे कशाचे आले, चार देह नाही, पंचमहाभूत नाही, अरे तमगुण रजगुण सत्वगुण आहे, हे जर कशाचं गुणाकडे लक्ष, याचं सगळं लक्ष त्या टकुऱ्यात काय भरलेला बोकड्यात. मागून महाराज म्हणते, अरे प्रकृती पुरुष हे काही नाही दुसरं, एक पुरुष आणि एक प्रकृती, हे जग प्रकृती पुरुषाचं आहे. म्हणजे असे दोन शिंग होते बोकड्याला, याच्या टकुऱ्या सगळा काय बोकड्यात ना. अरे महाराज म्हणले काय, अरे एक अद्वितीय ब्रह्म आहे, एक अद्वितीय ब्रह्म पाहिजे, तयानी तुझे काही नाही. अरे म्हणे माया सगळ्या खांडात एकटाच होता. कोण तुमच्या टकुऱ्यात नाही बसला का? एकटाच होता. आणि मग ते सट भागवत संपल्यानंतर महाराजांनी घेतलं व त्याला बोलून, आणि ते जसं जसं महाराज सांगायले तसा तसा लागला फुंदू फुंदू रडायला लागला, रुमाल धरायचा, डोळे पुसायचा, पुन्हा रडायचा. असा श्रोता पाहिजे म्हणे महाराज बाबा, असा असा श्रोता पाहिजे, असा श्रोता मिळणं फार अवघड आहे. महाराज लगे उठून त्याला भेटायला गेले, बसिले जवळ. म्हणजे फार रोज याचा म्हणे तुम्ही, कशाचा रोज याचा म्हणे, आज बळ सांग माझ्या बायकोचं मला. म्हणजे काऊन काय झालं? काय नाही झालं म्हणे. काऊन रडू लागले म्हणे? काय नाही, ते बोकड्याची तुमची दाढी सारखी जे. असा श्रोता म्हणजे काय काय काम आहे. म्हणून तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदी, त्या परमात्म्याच्या नावाचा गदारोळ हरी भजनी हे दवळी,
हरी भजनी हे दवळी, हरी भजनी हे दवळी.
धुळून काढला हरीच्या भजनाने हे जग. म्हणून महाराज म्हणतात की तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारुळी, आनंदे आनंदाने गदारोळ करायचा हरीच्या भजनाचा, हरीच्या नामाचा. अरे प्रचारक आहेत वारकरी, हातात पताका घेऊन प्रचार केला देवाच्या नावाचा. नाम घेऊ किंवा बघा, नामापरते साधन जगी सोपे नाही, जगात दुसरं कोणतंच साधन सोपं नाही. आवडीने गाई सर्व काळ, आवडीनं त्या देवाचं सर्व काळ भजन कर, त्याच्यापेक्षा साधन. म्हणून तुम्ही आम्ही तुम्हाला जर खरंच आनंदित निर्भय व्हायचं असेल, निशंक व्हायचं असेल, आनंदित जीवन जगायचं असेल तर नामाचं नाम वाणीत ठेवा, मनात ठेवा, हृदयात नाम जप चालू ठेवा. तुमचं जीवन पवित्र मंगल होईल. काहीच संसारात तुम्हाला चिंता करायचं काम नाही. माझी या भक्ता काय संसाराची चिंता, काय राजियाची कांता, उगाच नाही प्रमाण मागे पुढे उभा राहे सांभाळीत. पाहते पांडवाकडे जा, पहा पांडवाकडं. अरे अखंड वनवासात असून देवाला विसरले नाही ते. पाहते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी न विसंबती, परी त्या देवासी न विसंबती. पाहते पांडव अखंड वनवास, पण देवाला विसरले. म्हणून पांडवाला किती विघ्न आले तरी काहीच करता नाही आलं कोणाला त्याचं. किती विघ्न आलीच पांडवावर. बघा, अशा घटना येतात. वनवासात असताना दुर्वास ऋषी छळायला आले, 60,000 ऋषी घेऊन, थोडे थिरके नाही. आणि सूर्याने त्याला एक थाळी दिली होती. दिवसभर कोणी किती जरी मागितलं तरी ती थाळी देत होती. अशी एक थाळी दिली होती सूर्यनारायणाने. आणि मग ए पोरो, कीर्तनात बोलल्यावर काय होत असतं सांगू तुम्हाला? बारीक बँड केला पुढच्या जन्मात इकडे इकडे टुंग. आणि तुम्ही जर कीर्तनात बोलले ना, तुम्ही मोठा बँड का.
आणि ह्या जर बोलल्या ना तर ह्या बी बेंडक्या. कीर्तनी बडबड कोली करील जो
बेडूक हो.
बेंडूक होऊन येईल जन्मा. हा, सावधान जरा. कीर्तनात ऐकायचं तर काळजीपूर्वक बसाव, काळजीनं ऐकाव. उद्धाराचं काम आहे आपल्या खरंच जीवनाची. खरंच कीर्तन हे जीवनाला निगडीत असावं. कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवहार प्रायचित्ताचे, नामची नाही पापाचे ऐसे केले. ध्यानात घ्या महाराज, काय सांगू लागलो मी. नंतर दुर्योधनाने दुर्वास ऋषीला पाठवलं, जा जंगलात आणि दिवस मावळल्यानंतर जा आणि मागा पांडवाला आम्हाला जेवू घाला म्हणून. आले ना राजा दुर्वास 60,000 असणारे ऋषी घेऊन आणि दिवस मावळलेला होता आणि सांगितलं धर्मराजाला, आम्हाला लय भुका लागल्या, जेवण करायचं. जंगलात काय तिथं? द्रौपदीला सांगितलं, द्रौपदी, लय मोठं संकट आलं रे, जर नाही आपण जेवू घातलं तर हे श्राप देतील आपल्याला. हे दुर्वास ऋषी येतं, हे काही मागं पुढं पाहणार, आपलं सत्व जाईल, काही चिंता करू नका. द्रौपदी म्हणजे तुम्ही काही चिंता करू नका, कारण की निश्चय होता, पक्का दृढ विश्वास होता, भाव होता, प्रेम होतं. हाक मारली द्रौपदीने, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियेला, वेळ का सखया लावियेला,
वेळ का सखया लावियेला, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियेला, वेळ का सखया लावियेला.
दीनानाथ वृद्ध सांभाळी आपुले, दीनानाथ वृद्ध सांभाळी आपुले, दीनानाथ वृद्ध
सांभाळी आपुले, दीनानाथ सांभाळी आपुले. नको पाहू केले पाप पुण्य, पाप पुण्य, नको पाहू केले पाप पुण्य. दीनानाथ वृद्ध सांभाळी आपुले, दीनानाथ
नको पाहू केले पाप पुण्य, पाप पुण्य, नको पाहू केले पाप पुण्य. हे पांडुरंगा, हे कृष्णा, हे द्वारकेच्या राजा राणा, मी ऐकून आहे तू दिनाचा नाथ आहेस, म्हणून मी काय पाप केलं आणि पुण्य पाहिलं हे आता पाहण्याची वेळ नाही. आमच्यावर संकट आलेलं आहे, संकटाचा कैवारी तू आहेस. धाव. देव जेवायला बसले होते, नेमकं रुक्मिणीनं ताट वाढलं, घास मोडायचा तसंच ताट सोडून दिलं, निघाले. देवाला जायला यायला वेळ लागतो का? नाही. तुम्ही बोलवा फक्त, तुम्ही बोलवा. हाके सरशी उडी, घालूनिया स्तंभ फोडी, ऐसी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. आले, आल्याबरोबर द्रौपदीला म्हणते, द्रौपदी, अरे ताट सोडून आलो, वाढ मला. ती म्हणे, बस जमलं आता, म्या तुला बलिलं कशाला? आणि तू म्हणतो मी ताट सोडून आलो, मला लई भूक लागली न वाढ. देवा, तुला का माहित नाही काय रे? अरे जी ताट आहे ते धुवून मी टाकून दिलंय, पालथं घातलंय बासनामध्ये. आता काय आमच्या घरी, तुला का माहित नाही का? नाही म्हणे, पाहू दे ताट आण. आणलं ताट आणि त्याच्यात हरभऱ्याच्या भाजीचं पान चिटकालेलं होतं. तेच पान घेतलं, तोंडात घातलं, पाणी पिले, ढेकर द्यायला म्हणजे आता गुपचूप बसा, आता काहीच करू नका कोणी. तिकडंच पांडव, तिकडंच द्रौपदी, तिकडंच असणारा स्वयंपाकाला, तिकडंच जेवू घातली, तिकडंच वाट लावली. यायला खबर बी नाही, यायला पत्ता नाही. आणि देवाच्या मनात तेथे काय काय करील ते नोहे महाराज, काय करणार नाही. राईचा डोंगर राई, काय करता येत नाही, काय नाही केले. एका चिंतिता विठ्ठले, काय होणार नाही. राजाचा रंक होतो, रंकाचा राजा होतो. त्याच्या मनात आलं तर, त्याच्या मनात आलं तर राजाचा रंक होऊ शकतो आणि त्याच्या मनात आलं तर रंकाचा
तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तरी होय राणा रंक त्याचा, तरी होय राणा रंक त्याचा.
तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तरी होय राणा रंक त्याचा, तरी होय राणा रंक त्याचा.